नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. फेंगल चक्रीवादळाची दिशा जरी बघितली तरी सध्या ते आपणाला अरबी समुद्राच्या गोवा किनारपट्टीच्या दिशेने स्थिरावलेलं, मार्गक्रमण करत असलेलं दिसून येत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या कोणत्या भागात पडेल ते आपण पाहूया. कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच मुंबई या जिल्ह्याच्या काही भागामध्ये, रायगड, सिंधुदुर्ग या भागात या चक्रीवादळाचा आज परिणाम दिसून येईल. सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात या चक्रीवादळाचा प्रभाव आपणाला दिसून येईल. फार मोठं पावसाळी वातावरण सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये असणार नाही. ढगाळ वातावरण दिसून येईल. तुरळक ठिकाणी कुठेतरी हलक्या सरी दिसून येण्याची शक्यता. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई, पालघर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आज ढगाळ वातावरण राहील. याचा उद्यासुद्धा काही प्रमाणात परिणाम दिसून येईल. आज सांगोला, मंगळवेढा, जत, पंढरपूर, सोलापूर शहर, आजूबाजूचा परिसर या भागात ढगाळ वातावरण राहील. कुठेतरी क्वचित हलक्या सरी दिसून येतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.